आज आपण बनवणार आहोत अगदी जाळीदार आणि स्पंजी मैसूर बोंडा. अगदी परफेक्ट मैसूर बोंड्याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे 1 पाव दही घेतलेली आहे. आता आपल्याला इथे थोडासा जिरा टाकायचा आहे, अगदी थोडा, अर्धा चमच जिरा टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर तेवढाच आपल्याला ओवा टाकायचा आहे छान असा क्रश करून. त्यानंतर मिरची आणि अद्रक ठेचून टाकायचं आहे थोडासा. त्याबरोबरच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमचपेक्षा कमीच मीठ टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे बेकिंग सोडा, अर्धा चमच्यापेक्षाही कमी मी इथे बेकिंग सोडा टाकलेली आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे, मी इथे 1 चमच साधारणतः तेल टाकलेली आहे. आता आपण यामध्ये मैदा टाकून घेऊया. तर बघू शकता या मोठ्या वाटीने 1 वाटी मैदा मी इथे टाकलेली आहे. तुम्ही इथे लहान वाटे ज्या नॉर्मल वाट्या असतात त्याने 3 वाटी किंवा 2.5 वाटी मैदा टाकू शकता. त्यानंतर आता आपल्याला पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. पाणी काही अगदी जास्त नाही टाकायचं आहे, भिजवत जायचं आहे आणि लागलं लागलं पाणी टाकून आपल्याला याचा एक बेटर तयार करायचा आहे. तर बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा एक बेटर तयार करून घेऊया. ज्या प्रकारे सांबार वड्यासाठी वगैरे करतो ना तसंच करायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे मी हा बेटर तयार करून घेतलेली आहे. अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही, आपल्याला तेलात सोडता आला पाहिजे एवढा घट्ट आपल्याला करायचा आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही चमच्याने किंवा हाताने पण करू शकता, तुम्हाला जे योग्य वाटते त्याने तुम्ही असं छान मिक्स करून घेऊ शकता. त्यानंतर आता आपण 20 मिनिटासाठी झाकून ठेवूया. 20 मिनिटानंतर बघू शकता आता आपला हा बेटर तयार झालेला आहे मैसूर बोंडा बनवण्यासाठी. तर इकडे ना मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण इथे मैसूर बोंडे बनवून घेऊया. तेल छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मीडियम गॅसवरच आपल्याला हे मैसूर बोंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी ते चमच्याने टाकत आहे, तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल त्याने तुम्ही तसं करू शकता. आता आपण यांना फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे छान असे फुगून वर आलेले आहेत, कलर पण चेंज व्हायला लागलेला आहे. आता आपण यांना आणखीन काही वेळ फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. साधारणतः 7-8 मिनिटं लागलेले आहेत मीडियम गॅसवर यांना फ्राय व्हायला. आणि बघू शकता हे अगदी परफेक्ट फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. या प्रकारे कलर येईपर्यंत आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. काढून घेतलेला आहे. याच प्रकारे दुसरे पण बनवून घेऊया. तर बघू शकता काही मैसूर बोंडे मी आता इथे प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बघा किती स्पॉन्ची, किती जाळीदार झालेले आहेत, अगदी परफेक्ट झालेले आहेत. बघा साईज लहान मोठा तुम्ही तुमच्यानुसार करू शकता. तर अगदी परफेक्ट बनतात मैसूर बोंडे या प्रकारे बनवल्यास. तर एकदा तरी या प्रकारे हे मैसूर बोंडे नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.